जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्रा होती आणि ती जलकल्याणाची होती. पण अफजल खानाने सुद्धा आपली मुद्रा बनवलेली होती आणि ती फारसी भाषेत होती. ती अशी: गर अर्ज कुनद सिपहर अला फजल फुजला व फजल अफजल अजहर मलकी बजाय तसबीह आवाज आयत अफजल अफजल. म्हणजेच की जर उच्च आकाशाने उत्कृष्ट व्यक्तींची उत्कृष्टता आणि अफजल खानाची उत्कृष्टता ही तुलनेकरता प्रदर्शित केली तर प्रत्येक ईश्वरीय देवदूतांच्या तोंडून ईश्वराच्या स्तुतीऐवजी अफजल तूच अधिक उत्कृष्ट आहे असा आवाज येईल. अशी स्वतःची शेखी मारणारा, स्वतःला तोफखा समजणारा, हजारो स्त्री पुरुषांची कत्तल करणारा अब्दुल्ला भटारी उर्फ अफजल खान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ साली हा बत्तीस दातांचा बोकड दोन मिनिटात आडवा पाडला होता. आवडलं असेल तर Garjato Maharashtra हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.